लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर भारतात पश्चिमी चक्रवातामुळे हिमवृष्टी तसेच हलका पाऊस होतो आहे. त्यामुळे तिकडून महाराष्ट्रात येणाऱ्या वाऱ्यामुळे उत्तर महाराष्ट्रात किमान तापमानात दोन अंशांनी घसरण झाली, पण दिवसा ऊन जाणवत असून दरम्यान राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात फेब्रुवारीत सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. राज्यातील Mumbai, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सोलापूर हे जिल्हे वगळता उर्वरित एकोणतीस जिल्ह्यात फेब्रुवारीत सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ या पाच जिल्ह्यात आणि परिसरात पावसाची अधिक शक्यता असेल. कोकण आणि उत्तर महाराष्ट्र वगळता इतरत्र कमाल तापमान हे सरासरी इतके, तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.